लोकप्रतिनिधींचे जर अधिकारी ऐकत नसतील तर लोकप्रतिनिधी बदलले जावेत. निवडणुका आल्या की फंड मंजूर झाल्याचं पत्र येतात, पण नंतरची प्रक्रिया होताना मात्र दिसत नाही. मध्यंतरी ऐकले होते की पुढील 50 वर्ष पाण्याचे नियोजन केलेले आहे. सत्ताधारी अपयशी ठरले आहेत असा आरोप शरद पवार गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी केला. येत्या सोमवारपासून बदलापूरकरांच्या समस्या जाणून घेण्यासाठी समस्येची वारी सुरू करण्यात येणार असून आगामी लोकसभा निवडणुकीत संधी मिळाली तर त्या संधीचे सोने नक्कीच करू असा विश्वास शैलेश वडनेरे यांनी बोलताना व्यक्त केला.
गोष्ट एक आश्चर्य की ज्या ज्या पक्षाचे मुख्यमंत्री, ज्या पक्षांचे आमदार आहेत सत्तेतले, आपण सत्तेत आहोत. आणि आता मध्यंतरी मी संभाजी शिंदेची कुठे मुलाखत ऐकली, आमच्या सहकारी मित्र सिव्हिल इंजिनियर आहेत, ते म्हणतात की आम्ही हजारो कोटीचा निधी मंजूर केला आहे सरकारने, परंतु अधिकारी आमचं ऐकत नाही. ते दुर्दैव आहे ना. मग अशा प्रकारे जर लोकप्रतिनिधी आपली म्हणजे ते म्हणतात ना, जर समजा करू शकत नसतील, म्हणजे स्वतःची कमजोरी जर दाखवतात त्या ठिकाणी, तर अशी परिस्थिती जर असेल तर लोकप्रतिनिधी बदलले जातील. या ठिकाणी महाविकास आघाडी सज्ज आहे. विधानसभा निवडणूक आहेत समोर, नगरपालिकेच्या निवडणूक आहेत. जर तुमचे अधिकारी ऐकत नसतील तर मग तुम्ही बाजूला व्हा, आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि आम्ही कामं करून घेऊ. पाण्याच्या बाबतीमध्ये केंद्र शासनाच्या मार्फत त्या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये फंड मंजूर नाही होऊ शकला. आता परत आणि निवडणुका आल्या ना की फक्त ते फंड मंजूर झाल्याच्या त्या ठिकाणी पत्र येतात, पण ते फंड मंजूर झाल्यानंतर बाकीची प्रक्रिया कोणी करायची? लोकप्रतिनिधीचं काम आहे. एखादं जर आपण शासनाकडनं एखादं कामासाठी आपण जर मंजूर करून घेतलं तर पुढील प्रक्रिया करून ती कामं झाली पाहिजे आणि जनतेला त्याचा फायदा मिळाला पाहिजे. आता पाण्याच्या देखील ते आता जलकुंभाची कामं चालू आहेत, अतिशय कमी वेगाने चालू आहेत आणि त्याच्यामुळे पाण्याची समस्या आपण मध्ये ऐकलं की 50 वर्षाच्या पाण्याचं नियोजन केलंय, 50 वर्ष लोकांना त्रास होणार नाही, हे फक्त बोलणं ठीक आहे, असं काही होत नाही. त्यामुळे सपशेल या ठिकाणी सत्ताधारी आहेत ना, सपशेल अपयशी ठरलेले आहेत. पुढील काळात निवडणूक आहेत ना आता, त्यामुळे या निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्या ठिकाणी जागा दाखवेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या प्रत्येक समस्येवर काम करेल. आणि निश्चितपणे हे जे सत्ताधाऱ्यांनी ना या खालच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यापेक्षा ना तुमच्या वरती सत्तेवरती आहेत ना, तुमचे मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, तुमचे आमदार आहेत सत्तेतले, तर ह्यांच्या मार्फत काम करून घ्या. मग तुम्ही त्यांच्याकडनं काम करून घेऊ शकत नाहीत, अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसून येते. हे दुर्दैव आहे. ही हतबलता या ठिकाणी सत्ताधाऱ्यांची आणि सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी दिसून येते. तर निश्चितपणे मागच्या वेळेला देखील आपण विधानसभेसाठी उमेदवारी मागितलेली होती, त्यामुळे मला असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर मी देण्यापेक्षा तुम्हाला कल्पना आहे, कारण मागच्या वेळेला मागितलं होतं त्यावेळेला होऊ नाही शकलं. यावेळेला या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये आता आम्ही लोकसभेच्या निवडणुकीला एक चांगलं मतदान झालेलं आहे, या महाविकास आघाडीला एक सकारात्मक वातावरण आहे. मागील वेळी देखील मी त्यावेळेला विधानसभेला इच्छुक होतो आणि ह्या वेळेला देखील निश्चितपणे जर बघा संधी मिळाली ना तर संधी आम्ही घेणार. आणि ह्या ज्या समस्या आहेत ना, बघा का काही लोक विचारतात का का विधानसभा लढायची, अरे ह्या समस्या ज्या सोडायची ज्यांची जबाबदारी आहे ना ते समस्या सोडू शकत नसतील ना तर निश्चितपणे मला वाटतं महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला पुढे यायला पाहिजे आणि विधानसभा लढवायला काय हरकत नाही. हे स्वप्न प्रत्येकाने पाहायला पाहिजे, आमचं देखील आहे. संधी मिळाली तर निश्चितपणे त्या संधीचं सोनं करू आणि संधी मिळाली म्हणण्यापेक्षा संधी मिळवण्याचा प्रयत्न निश्चित राहील, अजिबात काय काळजी करायचं कारण नाही. निश्चित महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक आपण लढतोय आणि ह्या परिस्थितीमध्ये काँग्रेस एक घटक पक्ष आहे, मोठा पक्ष आहे काँग्रेस. आणि लोकसभेच्या वेळेला मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसबरोबर जाऊ नये म्हणून आमच्या अनेक नेत्यांवरती ईडी सीबीआय लावून त्यांना छळण्याचा प्रयत्न केला, पण अशा कठीण परिस्थितीत देखील त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसबरोबर राहिली. पवार साहेबांनी भूमिका घेतली की नाही आपल्याला भाजपबरोबर जायचं नाही, तर महाविकास आघाडी लढण्याची पवार साहेबांची भूमिका होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या टायमाला लोकसभेला या ठिकाणी संधी मिळाली, सर्वांनी प्रयत्न केले, काँग्रेसने मदत केली, शिवसेनेने अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या शिवसेनेने त्या ठिकाणी मदत केलेली आहे. एक महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकजुटीने त्या ठिकाणी लोकसभेला काम केलं, विधानसभेला देखील करू. काँग्रेस मागत असेल तर त्यांचा तो अधिकार आहे, त्यांनी मागावं, पण निश्चितपणे वरून निर्णय होईल. ज्या पक्षाला त्या ठिकाणी तिकीट मिळेल, आम्ही इच्छुक आहोत, इतरही कोणी इच्छुक असतील, सर्वांनी प्रयत्न करावा. बदलापूर शहरामध्ये या ठिकाणी समस्यांची वारी सुरुवात होते. सोमवारपासून विविध समस्यांवर काम करणार. बदलापूर शहरामध्ये नागरी समस्या आणि भ्रष्टाचार हे जे अधिकारी आहेत ना बदलापूर शहरात आले आहेत ना, असं ऐकायला मिळालं की कित्येक कोटी रुपयांनी कमवले. तर सर्व म्हणजे नगरपालिकेचे अधिकारी असो, सर्वच अधिकारी असो, हे बदलापूर शहरात आहे ना वैशिष्ट्य आहे, अधिकारी पैसे देऊन मोठ्या प्रमाणात बदलापूरला येतात. का बदलापूरची लोकं चांगली आहेत, भ्रष्टाचार केला तरी फार काही आरडाओरडा करत नाही, पैसे देतात. त्यामुळे भ्रष्ट अधिकारी आहेत ना बदलापूरला येतात, हे बदलापूरचं दुर्दैव आहे. तर ह्यांची आहे ना चौकशी करणार आहे. आता मध्यंतरी आम्ही काय नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना म्हटलं तर म्हणे तुमचे खासदार आहेत म्हणे, आम्ही आता त्यांची ईडी मार्फत चौकशी करू लोक केंद्रातून. आमचे खासदार आहेत ना, आमचे आमदार नाहीत, आणि पुढील काळात आमदार देखील येतील. जर बदलापूर शहराची जर अव्यवस्था केली आहे ना अशी, तर यासाठी आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस सज्ज आहे. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार इथे खपवून घेणार नाही. आणि अधिकाऱ्यांनी जे पैसे कमवलेत ना हे पैसे काढणार यांच्याकडनं, कारण काय माहिती आहे, हे पैसे कमवून आहे ना पैसे खाऊन पळायचे बेतत असतात.
सर.
फार मोठा आकडा आहे पैसे कमवल्याचा, तर त्यांची चौकशी करणार आम्ही या ठिकाणी अँटी करप्शनच्या मार्फत आणि केंद्र शासनाच्या मार्फत या ठिकाणी आता खासदारांची आमची चर्चा झालेली आहे, तिथे त्यांची आम्ही तक्रारी करणार आहे. कारण त्यांचा आकडा जो आहे ना तो ईडीच्या कॅल्क्युलेशनमध्ये बसतो, बरोबर ना.
मस्त.
त्याच्यामुळे आता बदलापूर शहरामध्ये जो भ्रष्टाचार चाललाय, कामांकडे लक्ष नाही.
10 कोटीच्या.
अनेकदा लोकप्रतिनिधी आहेत ना, आता म्हणतात नाही तुम्ही माजी झाले नगरसेवक, आम्ही सुचवतो त्याकडे लक्ष देत नाही, मात्र ह्यांना जेव्हा गरज वाटते ना त्या टायमाला हे लोक ठेके काढतात. आणि ना बरीचशी वार्षिक निविदा आहेत त्यांच्या मुदती संपल्यात, पैसे खाऊन त्या मुदतीचे एक्सटेन्शन चालू आहे. आता बघा, हे जे ठेकेत ना पैसे ज्या ठिकाणी नगरपालिका मिळू शकतात, जाहिरातीचा ठेका काढला जात नाही, काय यांना पैसे खायला मिळतात. त्यांनी त्यानंतर तो बाजारपीठ वसुलीचा ठेका काढला जात नाही, का हे यांच्या हप्ते वसुलीचं काम आहे. अशा अनेक कामं आहेत. जे जे आहेत ना वार्षिक निविदा निघायला पाहिजे. जे STP plant आहे ना त्या ठिकाणी देखील एक ठेकेदार आहे, कित्येक कोटी रुपये त्या STP प्लांटच्या मेंटेनन्ससाठी जातात, परंतु त्या अजिबात मेंटेनन्स होत नाही. मध्यंतरी आम्ही गेलो होतो, गवत उगवलं सगळीकडे. बदलापूर शहराचे कित्येक कोटी रुपये या अधिकाऱ्यांनी टक्केवारी खाऊन लोकांच्या घशात टाकतात ठेकेदारांच्या. यावरती आता पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंदोलन करणार. सोमवारपासून समस्यांची वारी सुरू होते आणि रोज एक एक विषयावरती त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करेल. आपणाला त्यासाठी आम्ही आमंत्रित करूच.
अशाच प्रकारच्या राजकीय विषयांवर आपल्याला माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करा.